अरे बट्या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. हो. आणि रडणं बी इथलं भारी रास ना, कितला का बेकार म्हातारा मरे ना, असं वरणी वरणी रडस म्हण माय. खाली बसणार भाऊ मी दिकी नाही राहणार. अरे ते 15 मिनिटं दकाल भेटायची चित्र ते रडाना सुद्धा इथलं खरं रास्त्यास ना. एक म्हातारा नंदू बाबा गोंधळ मा जेवणले बसेल होता. गोंधळ मा बरं तुमनाकडे होतस का गोंधळ? हा का, कोणता होतास? तुना रामना तोंड मा कोंबडी ना पिसा कुपसी दिना मनी का तू का बर म्हणे महाराज म्हणता याने आयुष्यभर पारमण्या कोंबड्या खात्यात, याला तुळशी ना पालाना कितला गुण लागावशे. जवळ तुळशी माळ घालायला पाहिजे तवय घाली नाही. हा ते तुळशीला पाला नाही, अक्क तुळशी वृंदावन मी यांना तोंड मग खूपशी देणं तर यांना उद्धार होईन का? वनार नाही म्हणतो, बरोबर आहे की नाही? हो, पण रडामा एक नंबर पटाडानं काम करस मन माय. हाको त्यास ना एक शब्द ठरेले नंदू बाबा मना राम वो माय मना झोपाय आंबा कसा एकदम कानी वई गया ना मना राम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मांस मच्छी खाणं आपलं काम नाही आहे. मला फक्त एवढं का सांगावं लागतं माहितीये का? आपलं काम काय या देवाला आपण वचन देऊन आलोय. काय हे घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया. हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन. नाही का, आपला जन्म तेवढ्यासाठी. पण आपण मांस मच्छी खातो दादा, पाया पडून सांगतो ते आपलं आपलं अनाज नाही. आणि तुमले सांगच बरं का बहिणी, तुमनं आमना कीर्तनकार सर्वच बरं का, आमना टाळकरी हे गाणं म्हणतस, कोणतं कविता म्हणतस त्या, हे आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. तुम्हाला मायेचा सागर म्हणतात, म्हणतात ना, तुमले दयानी मूर्ती म्हणतस, मायना सागर म्हणतस. का म्हणतस? तुमना पोरगा जर आजारी पडणार तुम्ही रातभर मग चार दाव चेक करतस म्हण पोऱ्या नांग जास्त गरम ते नाही वेगळी होणार, जास्त ताप ते नाही बरं घ्या पोऱ्या नांगले, बरोबर आहे ना? तब्येत तर जास्त खराब होईनी नाही ना, रातभर मग कितला बी थकेल राहणार बहिणी तरी चार दाव उठीन चेक करतीस तुम्ही पोऱ्याना ताप, बरोबर आहे ना? तुमना पोरगा आजारी पडेले चार दाव चेक करतास जास्त गरम अंग वय घेऊन का असं? तुमना पोरगाना अंगमा ताप बी तुमले सैन होत नाही, दुसराना बच्चा कापीन खाय जातस, तुमले दयाना सागर म्हणणारले दक नाही माले.
महाराज, नंदू बाबा, माऊली बाबा, माझं चिंतन काय होतं त्यातले काय घेणं देणं, शेवट शेवट ते रडाना कवच सांगेन बरं रविकिरण महाराज. म्हणजे मना रडामा सुद्धा तुमले आनंद शिवा. क्या बात. रडणं सुद्धा खोटं रास तुमनं, खरं रडणार का तुमनं? जर तुम्ही प्रेतयात्रावर जातेस बहिणीवर, प्रेतयात्रावर जातोस तुम्ही गाडीमध्ये उतरताच तोंड जाकेश नाही रडतोस, ते खरं रास का? हा खरं रास ते? हा लबाड सतान्या बाया, तुम्ही गाडीमध्ये उतरताच रडतीस बहिणी म्हणते, अजिबात लबाड रास मनामध्ये. एखादा तरुण मरेले मग रडतीस होती खरंय, पण एखादा म्हातारा किंवा म्हातारी मरेले मग तुम्ही गाडीमध्ये उतरताच तोंड जाकीन रडतस ना, त्यावर शंका आहे माले. तुमना जर म्हातारामा किंवा म्हातारी मा इथला जीव राहता ते गाडीमध्ये उतरताना त्या ड्रायव्हरले का सांगते, भाऊ म्हणा चप्पल ततान शीट मा घाल दे. मग तुमना त्या म्हातारामा जीव शे का चपलास मा? हा एक नंबरनी लब्बाड जात रास ततान्या बाईशनी. हो अरे बट्या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. हो आणि रडणं बी इथलं भारी रास ना, कितला का बेकार म्हातारा मरे ना असं वरणी वरणी रडस म्हण माय. खाली बसणार भाऊ मी दिकी नाही राहणार रे. अरे ते 15 मिनिटं दकाल भेटायची चित्र ते रडाना सुद्धा इथलं खरं रास त्यास ना. एक म्हातारा नंदू बाबा गोंधळ मा जेवणले बसेल होता. गोंधळ मा बरं तुमनाकडे होतस का गोंधळ? हा का कोणता होतस बरं का? गोंधळमा जेवणले जाऊ नका असं म्हणत दुमत नाही, गोंधळात जेवायला जा, पण गोंधळमध्ये दोन पंक्ती असतात, एक गोड आणि एक तिखट. जी गोड पंगत आहे ती देवाची आणि तिखट पंगत राक्षसांची. कारण महादेवानं अवतार घेतला होता खंडेरायाचा, आणि खंडेरायानं अवतार का घेतला होता? मणिमलसूर नावाचे दोन दैत्य त्यांना मारण्यासाठी भगवंतानं रूप पालटलं, रूप बदललेलं. हा मला वाटतं मार्तंड पुराणामध्ये आलेला विषय. महादेवानं रूप बदललेलं मल्हारी मलिमलसुराला मारण्यासाठी, आणि दोघं दैत्यांना मारत असताना छातीवर पाय दिलेला, हातात त्रिशूल आहे. आणि त्या दोघं दैत्यांनी दोघं भावांनी देवाला सांगितलं, म्हणले देवा थांब, तू आम्हाला मारतोय म्हणजे आमचं काहीतरी पुण्य आहे का तुला आमच्यासाठी अवताराला यावं लागतंय, म्हणजे आमचा काहीतरी पुण्याचा साठा असेल तरच ना. म्हणे हो. मग देवा आमची काहीतरी मागणी आहे, कारण आपल्या देशामध्ये असं नियम आहेत, मरणाऱ्या व्यक्तीला विचारलं जातं की तुझी शेवटची इच्छा काय आहे, मग तू आम्हाला विचारणार नाही का? तू जगाचा मालक आहे, तू आम्हाला मारण्यासाठी आलेला आहे तर तुला विचारावं लागेल ना आम्हाला. म्हणले मागा काय मागायचंय? तर त्या मणिमलसूर नावाच्या दैत्यानं मागणी मागितली होती, देवा तू महादेव होता पण आमच्यासाठी खंडेरायाचं रूप धारण केलं, आता तुझे भक्त वाढतील, तुझे भक्त जेव्हा जेव्हा तुझी सेवा करतील, तुझं नामचिंतन करतील, तेव्हा आम्हाला सुद्धा त्यांनी पूजायला पाहिजे, आमचा विसर नाही पडला पाहिजे. म्हणे तथास्तु. मग राक्षसांचं भोजन काय असतं?
मांसाहार, बरोबर आहे ना? हा, पाच पावली जेजुरी करायला जातात तुम्ही, बरोबर आहे ना? तडे ठेवणं पडस ते राक्षसच ना भोजनशे. आणि वर जेव्हा जेवणले बसतस ना, पाच घास पहिला खातस गोंडना, बरोबर आहे का? ते देव नशे. तुम्ही कोणती पंगत मा बसता, देव ना का राक्षसनी पंगत? हा, ते खावाना अधिकार आपला नाही शे बरं. हो, ते कोण खाऊ शकतं माहिती आहे का? जिभेनं पाणी पिणारा प्राणी मांस मच्छी खाऊ शकतो. जिभेनं पाणी पिणारा प्राणी कोणता? मटण मासा खाणारा. मी नाही सांगा, मी एकला येले. हा, ते म्हातारा गोंधळात बसतेला जेवायला, कधी मंदिरात नाही, कधी देवधर्मा नाही, कधी सप्तामा नाही, कधी कीर्तन ऐकायला नाही. ते म्हातारा गोंधळमा बसणं आणि गोंधळमा जेवणले बसणं आणि खाता खाताच त्यामुळे प्रकार राहतोच बरं का. त्या हाड्डीमा काहीतरी मटेरियल राहतो, वडाल घ्या हाड्डी माना मटेरियल हाड्डीच वडली नाही. हा, चालू पंगत मा पाहिलं माड्डीनाथ होनी गुचकीन घ्या पुचकी. खाणाऱ्यांना सांगतो ऐका, मांस मच्छी खाणं आपलं काम नाही शे. अजून काय काय हुशार ते काय करतच माहिती शे का? त्यासले काय हुशार म्हणू, बानटच म्हणणं पडेल. घरनी गायनं दूध डेरी लाई देतस आणि त्या पैसा सॉरी मासा लईशनी खातस. यासले येडा म्हणशात का हुशार? तेच दूध जर कधी आटाडीन बासुंदी बनायशनी पिणार ते कितला आनंद आहे बाबा, बरोबर आहे की नाही? पण या काय करतस, ते दूध इकी टाकतस आणि त्या पैसा सोरी मासालीशनी खातस. तुमले सांगस, मासावाला गरबी जायते का वातावरण कसं रास, आणि आमना महाराजसना गरबी जायते का वातावरण कसं रास. या मासा दूध इकीन मासा लायणारा बाईन पुढे मासा टाकात का? बाईनी रांधीशनी ताट यान पुढे ठेव का, त्या ताटणीकडे असा तिरपा देखस. हो तिनी बाई दोन्ही डोक्षा छिलकाई दिण्यात आज बी असं वाढच ती बटा जीवत तयारी दे. अरे तू मरी जाशी रे. मासावाला घर जायचे का तुम्ही? इथलं बोगस वातावरण नाही ते आमना चला बासुंदीवालाचकडे चला, बासुंदीवालाचकडे चला. हा, आमना नंदू बाबा होते ना, आमना माऊली बाबा होते, त्यासना घर जायते का? बासुंदी पापडीनं जेवण रास. या बाईल सांगतस भेऊ का? बाई सांगत नाही हो माय महाराज तुम्ही प्याना नको, मी बाहेर खाई रास, तू खाऊ का? कितला आनंद आहे. आणि या मासा मटनवाला ओ तिने बाई काल तिने डोक्षा छिलकाय दिन त्या तिने आज बी बट्टा अडके छिलकाय दिले. आणि नेमकं ते गोंधळ मग मरेल धरलं, कधी देव नाही धरम नाही, कधी लेणार कधी चांगला काम नाही. आणि म्हातारा मरणं ए पुराव गपरे बस करणार आहे, खपी राहणं मन खपाडू देणार आहे. तुम्ही ऐन धंदा टाइम नका डोकं लावणार आहे.
बोनीन टाइम न चालू आहे त्यासनं. म्हातारा मरण बा. त्या वाडपी पोरे म्हणे याला पटकन उचला तता शिलगावा, कारण आपलं बादलीभर काढेल याव आपले खावा माय आंधी म्हणे याला तता टाका. म्हाताराले उचलं गरमा टाका, म्हातारीला सांगतून म्हातारा घ्या. हा ते गोंधळ मा खाता खाता मरेल दल्ला, कधी कीर्तन मा नाही कधी भजन मा नाही, पण आई मा एवढी पटाडस ना रडा मा. म्हातारी म्हातारांसाठी रडी मना राम व माय मना राम का पंढरपूर पिराले ग्यात ना मना धनी मना राम काळंदी मा भजन करी रायनाथ ना मना राम. लब्बा तथाने बाया बहिणी होई एक नंबरनी लबाड जात रास आहे तथाने बाईशने आडे बड्या बाया चांगल्या आहेत बिचाऱ्या. महाराज जो माणूस गोंधळ मग खाता खाता मरी ग्या, कधी कीर्तन मा नाही भजन मा, पण आई माय रडान टाइमले सांग म्हणा राम पंढरपूर फिराले ग्यात. अहो गावमान गावमा सप्ताह चाले तरी कीर्तन ऐकाले रे पंढरपूर शिलगीन का हो, पण एक नंबरनी लबाड जात रास बाईशनी तथान्या बरोबर बहिणी हो. म्हाताराला आंघोळ बिंगोळ देवाय घेईन उचलान गाई आणि मग म्हातारीना ध्यान मावनं मना राम व माय मना राम ना तोड मा तुळशी ना पाला तरी गाला ना मना धनी. मी बट्टा मानचेच माई आवाज दिना, कारण मला माहिती होता त्याला खाता खाता गोंधळ मग खाता खाता मर जायले बाडी ऐके आटकीशीन. मी सर ती बाई सांग राहिली ती मना राम ओ my मना राम ना तोंड मा तुळशी ना पाला तरी गाला ना मना धनी. मी सर्व मानचेच माई आवाज दिना.